ठाणे स्टेशनच्या बाहेरील परिसरात वाढत्या फेरीवाल्यांच्या अतिक्रमणाविरोधात भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक संजय वाघुले आक्रमक झाले आहेत. कोर्टाने घालून दिलेल्या दीडशे मीटरच्या मर्यादेच्या आत कुठल्याही फेरीवाल्यांना बसू देऊ नये अशी मागणी त्यांनी केली आहे. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर बाहेरील शहरांमधून आलेल्या फेरीवाल्यांनी ठाणे स्टेशन ते गोखले रोड परिसरातील पदपथ व्यापले आहेत. त्यामुळे स्थानिक व्यापाऱ्यांना तसेच नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय, अशी तक्रार नागरिकांकडून मिळताच वाघुले यांनी नगरपालिकेशी संपर्क साधून तातडीने कारवाईची मागणी आयुक्तांकडे केली आहे. त्यानुसार मंगळवारी मनपाच्या अतिक्रमण विभागाने स्टेशन परिसरात फेरीवाल्यांवर कारवाई केली आहे.
कुठे मुख्य रस्ता पण पूर्ण पॅक असतो, रहदारीचे येणं जाणं होत नाही.
अहो, मुख्य बाजारपेठ रस्ता रुंदीकरण केली, व्यापाऱ्यांनी जागा दिल्या, त्या ठिकाणी टी एम टीच्या बसेस त्या भागातनं या यासाठी तो रस्ता मोठा केला होता, परंतु मुख्य बा मुख्य बाजारपेठ पण आत्ता फेरीवाल्यांच्या ताब्यात गेलेली आहे.
आता हे बघा, जेवढे पण लोक बाहेरून येऊन इथे धंदे लावत आहे त्याच्यामुळे व्यापाऱ्याला बरेच जास्त त्रास आहे. आणि आम्ही जर कोणाला काय सांगायला गेलो तर ते आमच्यावर म्हणजे परत म्हणजे वेगळा हे करताय. म्हणून आम्ही साहेबांना सांगितलं, राघुले साहेबांना, की बाई आम्हाला तुम्ही बघा जरा, हे आमचा त्रास आहे, त्या त्रासमुळे तुम्ही मला काहीतरी स- सोय करा. आणि आम्ही कोणाच्या धंद्याच्या विरुद्ध नाही, कोणी धंदा करत आहे तर धंदा करा, पण त्याला तुम्ही सोय करून द्या ना. कुठे करायचे कुठे नाही लावायचे ते तुम्ही बघा जरा तुमच्या हिशोबाने. बाकी हे सगळे त्रास एवढा होणार तर आम्ही व्यापारी एवढे मोठे दुकान घेऊन बसलेले आहे, त्यांच्या काय होणार आहे? दिवाळी आली, दिवाळी सगळ्याची दिवाळी असतोय, आठ वर्षात एकदा दिवाळी असतोय. जर आठ दिवसामध्ये आमचे दि- धंदा नाही झाला तर आम्ही आम्ही कुठून सगळे टॅक्स वगैरे भरणार आहे, आम्ही कुठून हे करणार आहे? बस याच्यामध्ये
फेरीवाल्यांकडनं नेमका कशा प्रकारचा त्रास वा- संपूर्ण व्यापाऱ्यांना होतो?
आम्ही दुसरा कोणाचा काही सांगत नाही, आम्हाला फक्त एवढा जागा इथे म्हणजे फेरीवाले नको राहायला पाहिजे. आणि जे बाकी नेमका जे लावताय ते दिवाळीचे वगैरे जे वस्तू विकताय ते त्याच्याबद्दल आम्हाला काही हे तक्रार नाही. दिवाळीचे दिवे कंदील वगैरे जे पण लावणार त्याच्याबद्दल आम्हाला काही हे नाही. बाकी बाहेरून येऊन जे धंदे लावते, फलटे लावते ते वेगळे, त्यांचा वेगळे पद्धत आहे. मग आम्ही दुकानदार काय करणार आहे? तर बाहेर येऊन सगळे असा धंदा रोडावर लावला तर आमचा धंदा काय होणार आहे? त्याच्यामुळे आम्ही आमचा विरोध करतोय.